नमस्कार मैत्रिणी, माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांचे गोल कॅंडल होल्डर कसे बनवायचे ते शिकणार आहे. मागे मी तुम्हाला उभं कॅंडल होल्डर शिकवलं होतं मोठ्या लाईटचं. आज मी तुम्हाला छोट्या एल ई डी लाईटचं कॅंडल होल्डर शिकवणार आहे. हे अशा आकाराचं फक्त गोल रिंग आपल्याला बनवायची आहे. तर ते बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. पांढरे मणी, रंगीत मणी, नायलॉन धागा, कात्री आणि सुई. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा, सुई घेतलेली आहे. सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये सहा मोती ओवायचे, ते कसे पहा. एक रंगीत मोती, दोन पांढरे, परत एक रंगीत आणि दोन पांढरे, असे सहा मोती आपण ओवून घेतले. आता त्याचा आपल्याला गोल बनवायचा. तो गोल कसा, हा जो गाठीजवळचा मोती आहे रंगीत, त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, ही अशी आपली डिझाईन तयार होते. रंगीत मोती समोरासमोर येतात, एक वर येतो एक खाली येतो, आणि हे जे चार पांढरे मोती ते असे समोरासमोर येतात. पहा, हा असा गोल आपल्याला करायचा आहे. आता आपल्याला पहा काय करायचं, हे जे दोन पांढरे मोती आहे त्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर हा जो रंगीत मोती आहे त्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेतली. आणि आता आपल्याला परत एक रंगीत मोती, सुरुवातीला आपण सहा मोती ओवून घेतले. आता आपल्याला पहा एक रंगीत, दोन पांढरे आणि एक रंगीत असे चार मोती ओवून घ्यायचे आहे.
हे पहा, एक रंगीत, दोन पांढरे आणि एक रंगीत असे चार मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि हे जे दोन पांढरे मोती आहे ह्याच्यातून सुई आपल्याला वरती काढायची. पहा, ही अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. हा असा इथे आपला दुसरा गोल तयार झाला. आणि लगेच आपण हा जो एक वरचा रंगीत मोती त्याच्यातून सुई अशी समोरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. फक्त धागा आहे तो व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता परत आपण एक रंगीत मोती ओवू, दोन पांढरे आणि एक रंगीत असे चार मोती आपण ओवून घेतलेले आहे. पहा, ही अशी पद्धत आपल्याला जेवढे आपल्याला ही पट्टी लांबी करायची आहे तेवढे गोल बनवायचे आहेत. हे पहा, आता ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला आणि परत हा जो रंगीत मोती आहे ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, समोरच्या दिशेने धागा ओढून घेतलेला. मी ह्या गोलाला ही जी रिंग केली आहे ह्याला मी सव्वीस गोल केलेले, पण माझ्याकडे नाही त्यात ठेवायला लाईट नाही आहे, तर मी तुम्हाला असंच दाखवणार आहे, असंच ठेवून दाखवणार आहे. माझ्याकडे लाईट नाही आहे. आता आपण परत एक रंगीत मोती घेऊ, परत दोन पांढरे घेऊ. हे पहा, आता माझा हातही तुम्हाला व्यवस्थित दिसतो आहे. मागच्या व्हिडिओला मला म्हणजे काय झालं ना, हे पहा, परत एक रंगीत, एक रंगीत, दोन पांढरे, एक रंगीत असे चार मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि हा असा दोन मोत्यातून सुई बाहेर काढली पांढऱ्या मोत्यातनं. आता ही पट्टी तुमच्या लक्षात आलीच असेल. पहा, काही नाही, फक्त दोन, सुरुवातीला सहा मोती ओवायचे, नंतर तीन चार चार मोती ओवून हे गोल आपल्याला तुम्हाला जेवढे करायचे असतील लाईटाच्या आकाराप्रमाणे तसे तुम्ही करू शकतात. परत आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढू. परवा दिवशी मी सहज कॉटवर कॅमेरा ठेवू हे हे ठेवून व्हिडिओ केला, तर म्हणून त्या गादीवरती ते नीट जमलं नाही, म्हणून माझा व्हिडिओ तुम्हाला दिसला नाही, त्याच्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करते. हे पहा, हे असे आपले इथे गोल तयार झालेले आहे.
आता मी तुम्हाला पुढची पट्टी दाखवते कशी करायची ती, तुम्ही एवढी तुमच्या लक्षात आलेली असेल. हे पहा, मी आता तुम्हाला शिकवण्यापुरती फक्त दहा मोत्यांची पट्टी केलेली. पहा, दहा गोल केलेले इथे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा गोलांची पट्टी मी तुम्हाला इथे करून दाखवलेली आहे. आता आपल्याला ही पट्टी खाली करायची, तर कशी करायची पहा. आता आपण ह्या निळ्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे आणि हे जे दोन पांढरे मोती आहे आणि हा एक निळा मोती आहे. आता आपल्याला पट्टी खाली वाढवायची आहे, खालच्या लाईनला पट्टी घ्यायची आहे आपल्याला. तर आपण आता काय करणार आहे, हे जे दोन पांढरे मोती आहे ना त्याच्यातनं सुई बाहेर काढली. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि परत ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, आता आपल्याला इथे काय करायचं, दोन पांढरे मोती घ्यायचे. आता आपण आधी काय करत होतो, एक रंगीत दोन पांढरे एक रंगीत असे मोती घेत होतो. आता इथे आपले ऑलरेडी रंगीत मोती सगळीकडे आहेत ह्या लाईनला. तर आता आपल्याला दोन पांढरे एक रंगीत दोन पांढरे असे मोती घ्यायचे आहे. हे पहा, आता दोन पांढरे मोती. होल्डर एकदम सोपं आहे शिकायला, कॅन्डल होल्डर करून पहा. आणि आज तुम्हाला माझे हात व्यवस्थित दिसले की नाही, व्हिडिओ समजला की नाही, व्हिडिओ नीट दिसला की नाही, तसे मला कमेंटद्वारे कळवा. एक रंगीत, दोन पांढरे असे आपण पाच मोती धाग्यामध्ये ओवून घेतले. पहा, आता आपल्याला हा जो रंगीत मोती आपण ह्याच्यातनं सुई काढली त्याच्यातूनच आपल्याला आता समोरच्या दिशेने सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आपण आता ह्या जो रंगीत मोती आहे ना ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता पहा, आता आपण इथे दोन पांढरे एक रंगीत दोन पांढरे असे पाच मोती ओवले. आता इथे आपल्याला काय करायचं, इथे एक रंगीत मोती आहे, आता इथे आपल्याला फक्त तीन मोती ओवून घ्यायचे आहे. दोन पांढरे एक रंगीत, ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. आता आपल्याला इथपर्यंत तीन तीन मोती ओवून ही पट्टी बनवायची आहे. आता आपण दोन पांढरे मोती ओवून घेऊ. हे पहा, दोन पांढरे एक रंगीत असे तीन मोती ओवून घेतले आणि हे जे ह्या गोलातले हे जे दोन पांढरे मोती आहे ना त्याच्यातनं सुई आपण वरती काढून घेऊ. हे पहा, ही अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. ही इथे आपली दुसरा गोल इथे तयार झालेला आहे. आता परत आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली तो मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती अशी दोन रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, आता परत आपण दोन पांढरे मोती आणि एक रंगीत मोती असे तीन मोती ओवून घेतले धाग्यामध्ये. आणि ह्या गोलातले जो आपण गोल तयार करतो ना त्या गोलातले दोन मोती पांढरे त्याच्यातनं सुई वरती काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. आणि परत आता ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली तो हा एक रंगीत मोती गोलातला आणि त्याच्या पुढचा गोलातला एक खालचा रंगीत मोती, अशी दोन मोत्यातनं सुई बाहेर काढतोय. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि धागा ओढून घेतलेला आहे. हे असंच तुम्हाला आता इथपर्यंत करायचं आहे. आता मी तुम्हाला पुढचं दाखवते, पहा कशी करायची. माझी पट्टी मी तुम्हाला दाखवते. हे पहा, मी ही पट्टी अशी तयार करून घेतलेली आहे. हे माझी बावीस मोत्यांची पट बावीस गोलांची पट्टी केलेली आहे मी, ती सव्वीस गोलांची केलेली आहे. आता पहा, आता आपण ह्याचा शेवटी काय करायचं ते बघू. आता मी ह्या मोत्यातनं सुई काढलेली आहे. आता परत आपण दोन पांढरे मोती घेऊ. कॅंडल होल्डर भाग दो दो दुसरा प्रकार आपण आज शिकतो आहे. हे पहा, हे दोन पांढरे मोती ओवून घेतले, एक रंगीत मोती ओवून घेणार आहे. हा एक रंगीत मोती ओवून घेतल्यानंतर ह्या गोलातले हे दोन पांढरे मोती, जो गोल आपला तयार होतो त्या गोलातल्या दोन मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली आणि धागा ओढून घेतलेला आहे. आता परत आपण ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली तो मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला. आता परत आपण एक रंगीत मोती घेऊ, दोन पांढरे मोती घेऊ, एक दोन पांढरे मोती आणि एक रंगीत मोती, असे तीन मोती आपण आता परत ओवून घेऊ. तुम्ही हे कॅंडल होल्डर बनवायला कुठलेही मोती कलर वापरून हे बनवू शकतात. हे पहा, आता परत ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतला पहा. आणि परत आता हा एक मोती ज्याच्यातनं सुई बाहेर काढली त्याच्या पुढचा एक मोती, अशी आपली ही पट्टी तयार होत आलेली आहे. फक्त धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता परत दोन पांढरे मोती घेऊ, परत एक रंगीत मोती घेऊ आणि ह्या गोलातले हे दोन पांढरे मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढू. पहा, ही अशी सुई मी बाहेर काढून घेतली आणि परत ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली तो मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. अशा प्रकारे आपली ही कॅंडल होल्डरची पट्टी इथे तयार झालेली आहे. आता परत आपल्याला दोन पांढरे मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे आणि एक रंगीत मोती, आणि परत ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढून घेऊया. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा आहे आणि परत ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, अशी सुई बाहेर काढल्यानंतर आता आपल्याला हे जॉईन करायचं आहे. आता आपण हे किती मोती झाले मोजून घेऊ. हे बावीस गोल आपले झालेले आहे. आता आपल्याला हे जॉईन करायची ही पट्टी ती कशी करायची ते पाहू. हे पहा, आता मी ह्या मोत्यांमधनं सुई खाली काढून घेतली. आता आपण काय करणार आहे, हे असं जॉईन करायचं आहे. पहा, हे चार मोती आणि हे चार मोती असं आपल्याला हे जॉईन करायचं आहे, हे असं. आता आपण एक पांढरा मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. एक रंगीत मोती घ्यायचा आपल्याला. हा एक रंगीत मोती घेतला. आता आपण इकडच्या ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून हा एक रंगीत मोती ओवून घेतलेला आहे. पहा, हा रंगीत मोती ओवून घेतलेला आहे. आणि आता इकडची पट्टी, इकडचा हा भाग आहे, इकडच्या पट्टीतला हा जो खालचा मोती आहे पहा, हा मोती ह्याच्यातून सुई आपण बाहेर काढू. हे पहा, हा एक मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढून घेतली. हा एक मोती इथे आपला जॉईन झाला. पहा, आता आपण परत एक रंगीत मोती घेऊ.
आता आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, इकडच्या मोत्यातनं. आता इकडच्या मोत्यातून सुई बाहेर काढू पहा. ही अशी सुई बाहेर काढली, धागा फक्त पॅक ओढून घ्यायचा आहे. आता आपण परत एक रंगीत मोती घेऊ. ह्या मो इकडच्या पट्टीतल्या ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली पहा. आणि आता आपण एक परत रंगीत मोती घेणार आहे आणि ह्या पट्टीतला हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली पहा. ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपली ही पट्टी सुद्धा इथे जॉईन झालेली आहे पहा. आता आपण ह्या पट्टीतल्या ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता आपण एक परत रंगीत मोती घेणार आहे. हा एक रंगीत मोती घेतला, ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, ह्या पट्टीतला तीन नंबरचा मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. आता आपण ह्या पट्टीतला इकडच्या साईडचा हा जो मोती आहे ह्या वरचा त्याच्यातून सुई बाहेर काढू पहा. ही अशी सुई बाहेर काढली, आपली ही पट्टी इथे जॉईन झाली. आणि आता परत आपण एक मोती घेऊ. अशा प्रकारे आपलं हे कॅंडल होल्डर इथे तयार झालेलं आहे पहा. आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आपल्याला, वरचा एक रंगीत मोती त्याच्यातनं सुद्धा मी सुई बाहेर काढून घेतली पहा. अशा प्रकारे हे आपलं कॅंडल होल्डर जॉईन झालं. दिसतो ना तुम्हाला रिंगचा आकार गोल झालेला पहा. हा असा आकार तयार झालेला आहे. आता आपल्याला हे जे वरचे सगळे रंगीत मोती आहे ह्याच्यातनं सुई परत एकदा बाहेर काढायची आहे, म्हणजे हा आपला वरचा आकार गोल असा तयार येईल पहा. आता मी ह्या सगळ्या रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढते आहे. थोडासा धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, परत हे पुढचे दोन रंगीत मोती, सगळ्या गोल मोत्यातनं रंगीत मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे आणि धागा थोडा ओढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपलं हे कॅंडल होल्डर इथे तयार झालेलो आहे. आज तुम्हाला माझा व्हिडिओ पूर्ण दिसलाच असेल.
अशा प्रकारे आपलं हे कॅंडल होल्डर इथे तयार झालेलं आहे. आता मी इथे गाठ पाडून घेणार आहे. पहा, हा असा आकार आपला इथे तयार झालेला आहे, गोल असा आकार आपला तयार झालेला आहे. पहा, आता आपण इथे गाठ पाडून घेऊ. आज माझा तुम तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला की नाही ते मला कॉमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ नीट दिसला की नाही ते सुद्धा मला कॉमेंटद्वारे कळवा. हे पहा, असं आपलं हे इथे कॅंडल होल्डर तयार झालेला आहे. हा भाग गोल होतो आणि खालचा भाग आपला निमुळता राहतो. पहा, ह्याच्यातून आपण दिवा ठेवू असं हे ठेवू शकतो. आता आपण इथे गाठ पाडून घेऊया. ही अशी मी इथे गाठ पाडून घेतलेली आहे. उरलेला धागा कापून घेऊ. अशा प्रकारे आपलं कॅंडल होल्डर इथे तयार झालेलं आहे. एक मी आकाशी कलर वापरला आहे आणि एक मी निळा कलर घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही कलर घेऊन हे बनवू शकतात. हे पहा माझे कॅंडल होल्डर. माझ्याकडे ठेवायला लाईट नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला नुसतेच होल्डर करून दाखवलेले आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.